अहिल्या महोत्सवाचं आयोजन आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर हा महोत्सव साजरा करण्याचा एकमेव हेतू म्हणजे पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जे काम या समाजासाठी केलं, या राष्ट्रासाठी केलं, जो विचार या समाजात मांडला तो विचार देदीप्यमान आणि प्राज्वल इतिहास होता. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला उपस्थित राहिलेल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर ज्यांच्या अध्यक्ष ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके समाजाचं पितृतुल्य नेतृत्व माननीय आप्पा, आम्हा सर्वांचे आप्पा अर्थात अण्णासाहेब डांगे, याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष कोळेकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सक्षणाताई सलगर, डॉक्टर वसंत येळवी सर, आमचे मित्र मकरंद कुलकर्णी साहेब आणि आजच्या या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष ज्यांच्या अतिशय मेहनतीमधून हा कार्यक्रम ज्यांच्या सहाय्यामुळं हा पार पडतोय असे आमचे मित्र रोहितजी कोळेकर साहेब, या सर्वांचं या निमित्तानं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. ताई, हा कार्यक्रम घेण्यापाठीमागची खरी भूमिका मुळात आपण सगळेजण ज्ञात आहोत. मी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रमातेंचा हा तीनशेवा जयंतीचा सोहळा या ठिकाणी सुरू आहे. अहिल्यादेवींना जन्मून आज तीनशे वर्ष जन्मून झालेली आहेत, पण माईंनी जे जे काही लिहून ठेवलं, ज्या त्यांच्या गोष्टी आहेत, ज्या त्यांचा इतिहास आहे तो आजच्या घडीला अभिप्रेत असणारा इतिहास आहे. थोडासा इतिहासाकडे जाऊन आपण जर बघितलं, मगाशी बोलताना काही जणांनी सांगितलं, निवेदक देखील त्यांच्या भाषणातनं सांगतात आणि आपण ज्ञात आहात, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन फक्त माणसांच्या वरतीच नव्हे प्राणी मात्रांच्या वरती देखील दया करणारी, सगळ्यांचा विचार करणारी अशी एकमेव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या आणि त्यांचा इतिहास न भूतो न भविष्यती आहे. ताई, पर्यायानं आजच्या आपल्या देशाला आणि काही अर्थानं महाराष्ट्राला आवर्जून म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण अहिल्यादेवींचा सगळ्यात महत्वाची जर एक गोष्ट होती तर ती म्हणजे न्यायदानाची गोष्ट. आणि आजची जर परिस्थिती आपण आजच्या काळात काही बघितली, अंशतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कोणत्याही राजकारणाच्या बाबतीत बोलायचं नाही, पण सद्यस्थितीला महाराष्ट्रातलं आणि देशातलं चाललेलं चित्र पाहता या लोकमातेची, या राष्ट्रमातेची आणि या अहिल्यादेवींच्या विचारांची गरज आपल्याला आहे. त्याच्यामुळे हा सोहळा आपण आयोजित केलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं ताई आपण या ठिकाणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, ढोलवादन स्पर्धा, धनगरी ओवी स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं. आणि मला सांगायला आवडेल, अहिल्या देवींच्या बाबतीत मनोगत व्यक्त करण्यासाठी आज वर्ध्याहून देखील इथं मुलं आलेली आहेत, हिंगोलीवरून मुलं आलेली आहेत, परभणीवरून आलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं मुलं इथं आलेली आहेत. ढोलवादनाच्या स्पर्धा अजूनही बाहेर चालूच आहेत. अशा वेगवेगळ्या भागातनं ही सगळी मंडळी इथं आली. या पाठीमागचा मुख्य हेतूच हा होता की आज जातीपातीमध्ये विभागलेली माणसं आपणाला पाहायला लाग-, मिळायला लागलेली आहेत. वेगवेगळ्या विषयावर जातींचा रंग लावून जाती जातीमध्ये विभागत असताना समाज, आणि मग या समाजाला कुठंतरी जातीयतेच्या कोंदणातनं बाहेर काढण्यासाठी राष्ट्रमाता अहिल्यादेवींचं कार्य हे फार महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण हा आजचा कार्यक्रम घेतोय. ताई, मला एक गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल की आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथं बसलेल्या उपस्थितांना देखील मी आवर्जून सांगतो की कदाचित महाराष्ट्रातला हा पहिला अभिनव उपक्रम असेल की हा उपक्रम करत असताना आपण बघितलंय, अहिल्यादेवी होळकरांचा ज्या वेळेला कार्यक्रम असतो त्यावेळेला धनगर समाजाचीच पोरं फक्त आपल्याला पुढे नि-, काम नियोजन करताना दिसतात. पण आज शिवाजी विद्यापीठातील मराठा समाजातील असतील, धनगर समाजातील असतील, माळी समाजातील असतील, अठरा अलुतेदार बारा बलुतेदार सगळ्यांनी एकत्रित येऊन या जयंतीचं, या महोत्सवाचं नियोजन केलं. म्हणजे जातीयतेच्या पलीकडं, चौकटीच्या बाहेर आम्ही राष्ट्रमाता अहिल्यादेवींना नेण्यामध्ये कुठंतरी यशस्वी ठरतोय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. माझ्याकडं निबंध स्पर्धेच्या माध्यमातून ताई जवळजवळ दीडशे निबंध आलेले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. आणि आनंदाची गोष्ट, हा अहिल्यादेवींच्या वरती निबंध लिहित असताना तिथं फक्त काय कोकरे, गडदे, वनमने, खांडेकर दिसले नाहीत, मला त्या निबंधामध्ये कुलकर्णी दिसले, त्या निबंधामध्ये भोसले दिसले, त्या निबंधामध्ये पाटील दिसले. आणि हा महाराष्ट्र आम्हाला पाहिजे आहे, त्याच्यासाठीचे हे विचार आहे आणि त्याच्यासाठीचा हा आमचा आजचा कार्यक्रम आहे. मग या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला खासदार सुप्रियाताई सुळेच का असा बऱ्याच जणांनी मला प्रश्नही केला होता, त्याची उत्तरं मी आज या ठिकाणी देतोय. ज्या रणरागिणीनं लोकमाता अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीनं निपक्षपातीपणे निस्वार्थीपणे काम केलं, समाजहितासाठी काम केलं, अगदी त्याच ताकदीनं या महाराष्ट्रातील वाघीण, आम्हा सर्वांच्या नेत्या, आमच्या रणरागिणी सुप्रियाताई सुळे या महाराष्ट्रासाठी काम करताना आम्हाला दिसतंय. मी राष्ट्रवादी पक्षाचा म्हणून या ठिकाणी सांगत नाही, पण एक चित्र आहे, सत्तेच्या लालचीपोटी जन्माला आलेली अनेक लोक आपण बघितली, पण पुरोगामित्वाचा विचार जोपासून पुरोगामी महापुरुषांचे विचार जतन ठेवणाऱ्या फुले, शाहू, आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांच्या पाईक असणाऱ्या प्रमुख पाहुण्या आजच्या आपल्या कार्यक्रमाला मिळालेल्या आहेत. योगदान ताईंचाही फार मोठा आहे. धनगर समाजाच्या बाबतीत लोकसभेमध्ये ताईंनी मांडलेले प्रश्न आपण आता पाहिलेले आहेत. आदरणीय पवार साहेबांनी आमचे अस्तित्व असणाऱ्या महाराजा यशवंतराव होळकरांच्या स्मारकासाठी जो साहेबांनी निधी दिला तो आपणा सगळ्यांना ज्ञात आहे आणि या गोष्टी आपल्याला सगळ्यांच्या समोर आल्या पाहिजे आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक दुसरा विशेष सोहळा या कार्यक्रमात घेतोय, तो म्हणजे आदरणीय आप्पांचा जीवन गौरव सोहळा. आणि आदरणीय आप्पांना जीवन गौरव का? ताई, जीवन गौरव द्यावी अशी फार कमी माणसं आज उपस्थित आहेत आपल्या इथं. आणि आप्पांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आज चौंडीचं दिसणारं चित्र, चौंडीचं खऱ्या अर्थाने शिल्पकार फक्त आणि फक्त आप्पा आहेत. तिथं बसलेल्या बऱ्याच जणांना माहित नसेल, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो तुम्हाला, वेळ प्रसंगी तिथल्या शिल्पकारांच्या बरोबर अगदी उन्हात डोक्यावर रुमाल धरून तिथली प्रत्येक गोष्ट आणि स्मारक चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे याच्यासाठी आप्पांनी प्रयत्न केलाय. त्यामुळे आप्पांचा जीवन गौरव आहे. आप्पा, आम्ही तुम्हाला जीवन गौरव द्यावं इतकं अजिबात मोठे नाही आहोत, पण तुमच्या सानिध्यात राहण्याचा, तुमच्या आशीर्वादामध्ये राहण्याचा आणि तुमच्या विचाराशी पायीक होऊन अहिल्या देवींचे विचार जनमानसात पोहोचवण्याचा आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र आम्हाला घडवायचा आहे. त्याच्यामुळे आज आपला इथं जीवन गौरव आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी मला अनेक सर्व मंडळींनी योगदान दिलं. या ठिकाणी विवेकानंद कॉलेजचे विद्यार्थी आहेत, व्हाईट आर्मीचे जवळजवळ ताई व्हाईट आर्मीचं फार मोठं चांगलं काम आहे. काल आदरणीय साहेबांना त्यांनी सन्मानित केलं आणि आज ही व्हाईट आर्मीची टीम देखील या ठिकाणी उपस्थित आहे. ही सगळी मंडळी कोल्हापुरातली जातीपातीला भेद देऊन सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्याबद्दल सगळ्या मंडळींचं या ठिकाणी विशेष कौतुक. आणि समाजामध्ये काही मंडळी काम करत असतात, अशा सर्व मंडळींचा देखील आम्ही पुरस्कार सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मनोगताला पूर्णविराम देत असताना एवढंच सांगतो, हा अहिल्या महोत्सव इथून पुढे दरवर्षी होत राहणार आहे. ताई जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजाराची बक्षिसं आम्ही या कार्यक्रमामध्ये ठेवलेली आहेत. हा कार्यक्रम सगळ्या कार्यकर्त्यांच्या चळवळीतून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रूपातून बाहेर येतो. इथं असणारी कुणीही उद्योजकाची पोरं नाहीत, कुणीही भांडवलदार नाहीत, ही सगळी चळवळीला वाहून घेतलेली पोरं आहेत. काही जण पॉकेट मनीतलं, काही जण संध्याकाळची ड्युटी करून त्याच्यातले एक दोन रुपये अशा एकत्रित पद्धतीनं हा देखना सोहळा पार पाडण्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे म्हणून धडपडत होती आणि त्याला आमच्या रोहितजींनी कुठंतरी अजून चांगली साथ दिली आणि हा चांगला कार्यक्रम पार पडला. आणि या निमित्तानं मी कार्यक्रमाच्या ठिकाणी एक आवर्जून मला अभिनंदन म्हणजे त्यांचं कौतुक करायला आवडेल आणि धन्यवादही म्हणायला आवड-, आवडेल, कारण सक्षणाताईंच्यामुळं मला आदरणीय सुप्रियाताईंची वेळ या कार्यक्रमासाठी मिळाली. या कार्यक्रमासाठी जेव्हापासून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात घेतली तेव्हापासून प्रत्येक वेळी संयोजक या नात्यानं आमच्या भगिनी महाराष्ट्रात अगदी परखडपणे मांडतात, त्या भगिनी सक्षणाताईंचा देखील या ठिकाणी मी विशेष आभारी धन्यवाद मानतो. आणि त्याचबरोबर doctor Vasant Helvi sir, Makarand Kulkarni sir या सगळ्यांचं सहकार्य आणि माझी सगळी टीम, आता मी नावं कुणाची घेत नाही एवढ्यासाठी कारण आपण सगळेजण माझ्याबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीनं या कामासाठी वाहून घेतलात. असंच काम आपण करत राहू. हा महोत्सव इथून पुढच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर होत राहील. आणि ताई, मला एक शब्द आपल्याकडून हवाय, ते तुमच्या भाषणातून तुम्ही सांगाल देखील, कारण आम्ही यशवंतराव होळकर जीवनगौरव पुरस्कार भाई गणपतरावजी देशमुख साहेबांना याच सभागृहामध्ये दिला होता. त्याच्यानंतर तो जीवनगौरव कुणाला द्यायचा हा प्रश्नचिन्ह आहे म्हणून तो आम्ही दिलाच नाही. पण आम्हा सगळ्यांच्या समोर एक नाव या महाराष्ट्रातून फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचं आमच्या समोर आलेलं आहे. आम्ही ह्या गोष्टी, कारण साहेबांनी यावेळेला वाड्या संदर्भात, महाराजांच्या संदर्भात साहेबांचं असणारं प्रेम मी बघितलंय. आपल्याला काही जणांनी चुकीच्या गोष्टी पसरवल्या, पण एनटीचं आरक्षण मिळाल्यामुळं आमच्या धनगर समाजातली बरीच मुलं, बरीच लोक अधिकारी आज पेन्शन घेत आहेत, पगार घेत आहेत आणि त्याचं योगदान, त्याचं श्रेय पवार साहेबांना जातच. आम्ही काय करतो, अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती कुणीतरी मोठमोठ्यानं सांगणारा आला, तो काहीतरी सांगायला लागला तर त्याचंच खरं असं म्हणून वस्तुस्थितीकडे आम्ही कधी लक्ष देत नाही. आदरणीय आप्पांना माझ्यापेक्षा फार चांगलं माहिती आहे, आप्पाही त्यावरती बोलतील, पण पवार साहेबांचं याच्यासाठी असणारं योगदान आपण टाळू शकत नाही. त्यावेळचे मंत्री असणारे स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगे आणि त्यांना केलेली पवार साहेबांनी मदत आणि त्यांचं असणारं धनगर समाजावरचं प्रेम हे आपण कधीच नाकारू शकत नाही. त्यामुळं आमची समिती यशवंतराव होळकर जीवनगौरव पुरस्कार साहेबांना एप्रिल मे महिन्यामध्ये देण्याचा मानस आहे. फक्त आपल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये साहेबांची वेळ आणि सदर कार्यक्रमासाठी आपलं सहकार्य आम्हाला लाभावं अशी अपेक्षा या ठिकाणी या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि आपण या कार्यक्रमाला वेळ दिला. हा कार्यक्रम इथून पुढं कायमस्वरूपी अहिल्या महोत्सव होत राहील आणि जोपर्यंत हा कार्यक्रम होत राहील तोपर्यंत ताई आपल्या कार्यक्रमाला कायमस्वरूपी प्रमुख पाहुणे राहतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.